नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकार सकारात्मक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. खेडमध्ये पोस्ट ऑफिसच्या कर्मचाऱ्यांचे उपोषण. लोटेमाळ येथील गोवा बनावटीच्या दारूच्या अड्ड्यावर धाड, मुद्देमाल जप्त करत एकावर गुन्हा दाखल. आणि मुरडे येथील SS ग्रुपच्या वतीने खेड प्रीमियर लीगचे आयोजन. आणि आता सुरुवातीला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आहे. जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी 14 डिसेंबर पासून संपावर जाण्याचा इशारा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आला होता. त्याप्रमाणे 14 डिसेंबर पासून विविध कर्मचारी संघटना संपावर गेल्या देखील. या पार्श्वभूमीवरती राज्य शासनाने बुधवारी सायंकाळी 5 वाजता मान्यताप्राप्त अधिकारी आणि कर्मचारी संघटनांच्या नेत्यांना चर्चेसाठी बोलावलं होतं. बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. या बैठकीत झालेल्या निर्णयाची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज झालेल्या विधानसभेत निवेदनाद्वारे दिली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सकारात्मक सरकार आहे अशी ग्वाही देतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकारी कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावे असे आवाहन देखील केले.
सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या प्राप्त झालेल्या मागण्यांपैकी महत्त्वाची जी मागणी आहे जुनी पेन्शन लागू करण्यासंबंधातील आहे. यावर विचार करण्याकरिता शासनाने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून सदर समितीचे सदस्य श्री सुधीर श्रीवास्तव तसेच KP Bakshi आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधात नेमलेल्या या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनास सादर केलेला आहे. यामध्ये समितीने सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरिता त्याचा सविस्तर अभ्यास होणं आवश्यक आहे, कारण फायनान्शियल इम्प्लिकेशन आणि या संदर्भामध्ये सदर अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य सचिव वित्त व अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आले आहेत. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचार विनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्यामार्फत शासनास सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल. मी सदनास ग्वाही देऊ इच्छितो की संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे. त्यामुळे संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करीत आहे. धन्यवाद.
काळकाई मंदिर भरणे येथील खेडमधील पोस्ट ऑफिसच्या कर्मचाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत मग उपोषणाला बसण्याचा पवित्रा हाती घेतलाय. आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फुटावी तसेच इतर विविध मागण्यांसाठी आम्ही उपोषणाला बसलो असल्याची प्रतिक्रिया यावेळी या कर्मचाऱ्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना स्पष्ट केली आहे.
नमस्कार, माझं नाव दत्ताराम सावळाराम सागवेकर, अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक युनियन महाराष्ट्र राज्य गोवा प्रांत उपाध्यक्ष, त्याचबरोबर अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक युनियन गोवा रिजनल सेक्रेटरी, त्याचबरोबर अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक युनियन रत्नागिरी डिव्हिजन उपाध्यक्ष. आम्ही भारत सरकारला 1.5 महिन्यापूर्वी आमच्या विविध प्रश्नांबाबत एक संपाची नोटीस दिली होती. त्या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये यावर टपाल खातं आणि भारत सरकार यांनी कोणतीही उपाययोजना न केल्यामुळे आम्हाला बेमुदत संपासारखा हत्यार आज उपसावा लागत आहे. आमच्या मागण्या अशा आहेत, हा जो ग्रामीण डाकसेवक आहे हा तमाम देशातील ग्रामीण भागात जनतेची सेवा करत आहे. जनतेची सेवा करत असताना या कर्मचाऱ्याला कोणत्याही सेवा सुविधा प्रदान केलेल्या नाही. अनेक सेवा सुविधांपासून तो वंचित आहे. त्यामुळे या ग्रामीण डाकसेवकाला सेवानिवृत्त झाल्यावर कोणत्याही प्रकारचं पेन्शन, जुनी पेन्शन योजना वगैरे कोणतीही नाही. त्यामुळे हालाखीचे दिवस काढावे लागतात. ग्रामीण डाक सेवकांना वयाच्या 65व्या वर्षी सेवानिवृत्त केले जाते आणि त्यावेळी मोजकंच असे रक्कम देऊन त्यांना घरी पाठवलं जातं. परंतु त्याच्या कुटुंबासाठी वैद्यकीय सुविधा ह्याही सुद्धा मिळत नाही. आणखीन बऱ्याच सुविधांपासून हा आमचा तुटपुंज्या पगारात ग्रामीण डाकसेवक काम करत आहे. त्यामुळे आमच्या ज्या ज्या न्याय मागण्या आहेत की आम्हाला वेतनश्रेणी द्या, 12 24 36 सारखी सुविधा द्या, जेणेकरून कामगारांच्या पगारात चांगली वाढ होईल, आणखीन वैद्यकीय सुविधा द्या, महिलांसाठी अनेक सुविधा द्या, अशा ज्वलंत प्रश्नावर आम्ही हा संप बेमुदत चालवलेला आहे.
हा संप किती तारखेपासून सुरू झालेला आहे?
हा संप 12/12/23 पासून सकाळी पहाटे 6 वाजल्यापासून चालू केलेला आहे.
जर शासनाने ह्या मागण्या तुमच्या मान्य नाही केल्या तर पुढचं तुमचं काय नियोजन असेल?
जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत संघटनेने हा संप नेटाने चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकार दरबारी यापूर्वी 6-6 वर्षे आमच्या मागण्यांबाबत सगळ्या फाईल प्रलंबित असून त्याच्यावर कुठलीच उपाययोजना केली गेलेली नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. कोकणात विहीर खोदण्यासाठीचा निधी वाढवण्याबाबत लवकरच धोरणात्मक निर्णय घेतला जाणार आहे. शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव यांच्या प्रश्नावरती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेत आश्वासन दिलंय. डोंगर माथ्यावरती आता पाणी अडवण्याबाबत देखील शासन सकारात्मक असल्याचं यावेळेस सांगण्यात आलंय.
आहे.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे मंत्री महोदय की कोकणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि ते सगळं पाणी समुद्रामध्ये वाहून जातं आणि आता पाणी पिण्याची अडचण कोकणामध्ये होते.
शेततळं हे अत्यंत चांगली योजना आहे आणि विशेषतः विदर्भाकरता जर मराठवाडा विदर्भाकरता जर पाहिलं तर दोन पावसामध्ये जे अंतर पडतं, ड्राय स्पेल आपण त्याला म्हणतो, त्या कालखंडामध्ये जर एक पाणी देऊ शकलो आपण तर सगळे पिकाची उत्पादकता बदलून जात असते, वाढते.
पाऊस पडत नाही असं नाही, परंतु माझी सातत्यानं एक कृषी मंत्री म्हणून आपल्याकडे विनंती पुन्हा एकदा राहील, आपण विचार करा की कोकणावर डोंगर माथ्यावर पाणी साचलं तर ते पाणी पर्क्युलेट होऊन खालच्या भागामध्ये विहिरीपासून सगळ्या भागामध्ये पाण्याचा प्रवाह वाढेल, पाण्याचा उद्भव वाढेल.
आणि म्हणूनच मी ज्यावेळेस कृषी विभाग माझ्याकडे होता, जलसंधारण विभाग माझ्याकडे होता, त्यावेळेस 1 लाख शेततळ्याचा कार्यक्रम सगळ्या राज्यासाठी होता. 63,000 आम्ही पूर्ण करू शकलो होतो कोकणामध्ये.
आणि म्हणून आपण जे छोटे छोटे बांधारे मोठे बांधतो वगैरे ते दोन व्हॅलीमध्ये बांधतो, त्याच्यामध्ये कधीच पाणी साचत नाही.
अध्यक्ष महोदय, आपण रोजगार हमीचा जो फंड असतो त्याच्यामध्ये महाराष्ट्रातीच रोजगार हमीमध्ये जे फंड्स असतात ते तुमच्याकडं लोक आता येतात ह्या कामासाठी.
त्याच्याऐवजी हे पाणी डोंगराच्या माथ्यावर साचवण्याकरता म्हणून आपण त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने एखादा अभ्यास गट नेमून त्या संदर्भामध्ये निर्णय कराल का?
आपण त्याकरता तरतूद करतो. महाराष्ट्र रोजगार हमी यानं आपली जी राष्ट्रीय रोजगार हमी योजना आहे तिच्यामुळे तर काहीही करता येतं, पण.
हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
लोकप्रतिनिधी म्हणून कार्यरत असताना यंदाचे हे शेवटचे हिवाळी अधिवेशन असून या निमित्ताने नागपूर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशन 2023च्या दरम्यान विधिमंडळाच्या प्रांगणात विधानसभेचे अध्यक्ष, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह मंत्रिमंडळातील समस्त मंत्री महोदय आणि विधानसभेच्या सर्व सन्माननीय सदस्यांसमवेत दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी एक छायाचित्र काढलंय. पुढच्या वर्षी पुन्हा हिवाळी अधिवेशनात आमदार म्हणून उपस्थित राहणार असा विश्वास सुद्धा आमदार योगेशदादा कदम यांनी यावेळेस व्यक्त केला. वळूयात पुढच्या बातमीकडे. उद्धव ठाकरे यांनी अदानी उद्योग समूहाच्या विरोधात मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. ठाकरे गटाकडून या मोर्चासाठीची तयारी देखील केली जाते. 16 डिसेंबरला हा मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्यासाठी ठाकरे गटाने धारावी पोलिसांकडे परवानगी मागितली होती. ठाकरे गटाने धारावी पोलिसांना परवानगीसाठी पत्र पाठवलं, परंतु धारावी पोलिसांनी ठाकरे गटाची ही मागणी मान्य केलेली नाहीये. धारावी पोलिसांनी ठाकरे गटाच्या मोर्चाला परवानगी दिलेली नाहीये. मोर्चाच्या परवानगीसाठी मुंबई पोलीस आयुक्तांना पत्र पाठवा असं ठाकरे गटाला पोलिसांनी सांगितलंय. तरी धारावी पोलिसांच्या या सूचनेनंतर ठाकरे गटाने आता मुंबई पोलीस आयुक्तांकडे मोर्चासाठी अर्ज केलाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट सहकारी बँकेमधील आर्थिक अनियमितता प्रकरणी महिनाभरात चौकशी पूर्ण करून दोषींवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गुरुवारी सभागृहात प्रश्नोत्तराच्या तासात केली आहे. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट सहकारी बँक ही सर्वसामान्य माणसांची बँक आहे. यामध्ये आर्थिक घोटाळे असल्याची माहिती उघडकीस आली आहे. कर्जाचे व्याजदर हे 9% आणि 14% वरून 7% इतके कमी करण्याचा ठराव बँकेने केला आहे. या ठरावामुळे बँकेचे आर्थिक नुकसान होणार असल्याचे निर्देश भारतीय रिझर्व्ह बँकेने 15 सप्टेंबरच्या पत्रान्वये महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट सहकारी बँकेला दिले देखील आहेत. यात मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळे देखील झाले असल्याची माहिती समोर आहे. त्यामुळे चौकशीचा कालावधी कमी करून 1 महिन्याच्या आत किंवा 15 दिवसात चौकशी पूर्ण करून कारवाईची मागणी करत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रशासक नेमण्याची विनंती सादर केली आहे.
पक्षनेते.
अध्यक्ष महोदय, हा जो ठराव घेतला या संदर्भात रिझर्व्ह बँकेने 5/9/2023 ला एक पत्र पाठवलं आहे आणि हे करणं उचित नाही असं म्हटलंय. जर रिझर्व्ह बँकांनी पत्र पाठवलं त्याची गंभीर दखल सहकार मंत्र्यांना सुद्धा त्याची कॉपी आहे, आपल्याला त्याची प्रत मिळाली असेल, त्यावेळेस आपण लक्ष घातलं असतं तर मला वाटतं की हा सगळा जो काही गोळ निर्माण झाला आणि ही बँक आता बुडीत निघाली हे टाळता आलं असतं. अध्यक्ष महोदय, ही बँक सामान्य माणसाची बँक आहे, कर्मचारी त्याच्यात कामगार हे सगळे बिचारे आता सगळे मंडळी फार अडचणीत असलेली आहे. यावर एकच प्रश्न आहे की यामध्ये आर्थिक घोटाळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात झाल्याची माहिती आहे. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयाकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही कालावधी जरा कमी करा, ही बँक तोपर्यंत राहणार नाही आणि कालावधी कमी करून एक महिन्याच्या आतमध्ये एक स्पेसिफिक किंवा 15 दिवसामध्ये, खूप दिवसापासून या बँकेची अडचणी झालेली आहे, तर एक महिन्याभरामध्ये 15 दिवसामध्ये ही चौकशी पूर्ण करा आणि तोपर्यंत जर हे संचालक मंडळ बरखास्त करायची मनामध्ये गडबड होतीच, तुमच्याकडे काही पुरावे आले आहेत, आम्ही वाटल्यास आमच्याकडे पण आहेत, त्यामध्ये काही गैरप्रकार झालाय सविस्तर मांडण्याची गरज नाही. त्या आधारे तुम्हाला तुमचा अधिकार वापरून जर प्रशासक नेमता आला असेल किंवा शिफारस करता आली तर ती पहिल्यांदा आपण करावी अशी माझी विनंती आहे, ती आपण करणार का?
असं कसं, पण आपल्या काहीतरी सांगायला लागेल ना. पण आता त्यांनी वरचं हाऊस पण 12:30पर्यंत दिले.
लोटेमाळ येथील गोवा बनावटीच्या दारूच्या अड्ड्यावरती धाड पडली आहे. एकूण 1944 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत एकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड तालुक्यातील आणि लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रातील लोटेमाळ येथे अवैध आणि बेकायदेशीर गोवा बनावटीच्या दारूच्या अड्ड्यावरती पोलिसांनी धाड टाकून 1944 रुपयाचा गोवा बनावटीच्या दारूचा मुद्देमाल जप्त केलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस करतायत. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
Mukadam Royal Arcade, luxurious 2 आणि 3 BHK flats, shops आणि ऑफिसेस, महारेरा रजिस्टर्ड. तुमच्या स्वप्नातलं घर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. 24 तास पाणी सुविधेसह भूकंप विरोधी बांधकाम, 6 automatic lifts, skirting granite flooring, दर्जेदार कंपनीच्या स्लायडिंग खिडक्या आणि दरवाजे.
Antiskid bathroom flooring, branded quality fitting आणि sanitary ware, ISI standard concealed copper wiring modular स्विचेससह superior finish plastic paint walls. प्रत्येक रूममध्ये मुबलक सूर्यप्रकाश आणि खेळत्या हवेसह. लवकरात लवकर आपला फ्लॅट बुक करा. Mukadam Royal Arcade, Mukadam Developers, Mukadam Brothers, Mukadam Landmark जवळ, खेड. संपर्क शमशुद्दीन मुकादम, 8975101212, 9422628047 आणि परवेज मुकादम, 9422422613 आणि 9119594953.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. मुरडे येथील SS ग्रुपच्या वतीने खेड प्रीमियर लीग या तालुकास्तरीय भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. सदर स्पर्धेचं उद्घाटन हे मुरड्याचे सरपंच महादेव गोठल तसेच भाजपाचे मुरडे अध्यक्ष सुनील पाचरेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने 25,555 प्रथम पारितोषिक देण्यात येणार आहे, तर शिवसेनेच्या वतीने 15,555 रुपयांचं द्वितीय पारितोषिक देण्यात येणार आहे. तर श्रीकृष्ण केबल नेटवर्कच्या वतीने 4,444 रुपयांचं तृतीय पारितोषिक देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी सरपंच महादेव गोठल, उपसरपंच निधी शिगवण, पोलीस पाटील सोनाली जाधव, ग्रामपंचायत सदस्य शशांक सिनटकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष किरण गोठल यांच्यासह सर्व संघमालक आणि क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आवश्यकता इस मुकाबले को जीतने के लिए दोनों भी टीमों के लिए यह मुकाबला जीतना काफी कीमती है. दोनों भी टीमें जानती है इस मुकाबले की अहमियत. अगर यहाँ पर मुकाबला जीतते हैं तो इस प्रतियोगिता में ये पहली जीत दोनों भी टीमों के लिए हो सकती है. लेकिन यहाँ पर जो गेंद थोड़ी सी नीचे रही थी, बॉटम हैंड का खूबसूरत इस्तेमाल किया, सिंगल के साथ रन संख्या आगे बढ़ती हुई.
रोटरी क्लब ऑफ खेड आयोजित कैलासवासी आत्माराम शंकर चिखले स्मृती तालुकास्तरीय आंतरशालेय एकांकिका स्पर्धा 17 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे आयोजित करण्यात आल्या. प्रथम क्रमांकास 4001 रुपये सन्मानचिन्ह आणि सहभाग प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार आहे. तर द्वितीय क्रमांकास 3001 रुपये सन्मानचिन्ह आणि सहभाग प्रमाणपत्र, तसेच तृतीय क्रमांकास 1001 रुपये सन्मानचिन्ह, सहभाग प्रमाणपत्र आणि उत्कृष्ट दिग्दर्शक, उत्कृष्ट कलाकार पुरुष, स्त्री कलाकार, सहकलाकार पुरुष, सहकलाकार स्त्री, उत्कृष्ट नेपथ्य, उत्कृष्ट प्रकाश योजना आणि उत्कृष्ट पार्श्वसंगीत यांना देखील वैयक्तिकरित्या पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. स्पर्धेची फी ही 200 रुपये असून प्रथम येणाऱ्या 6 एकांकिकांना प्रवेश दिला जाणार आहे. एकांकिका मराठी भाषेतील असाव्यात आणि कमाल मर्यादा 35 मिनिटे असावी असा नियम सांगण्यात आलाय.
परीक्षकांचा निर्णय हा अंतिम राहील. सर्व विद्यार्थ्यांचे ओळखपत्र असणे बंधनकारक असणार आहे. एकांकिकेत किमान 4 कलाकारांचा समावेश असावा, तरी आपला प्रवेश निश्चित करण्याचे आवाहन रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर वरुण मोदी, सचिव मंदार संसारे आणि प्रकल्प प्रमुख पराग चिखले यांनी केलंय. कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित नवभारत हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज भरणे येथे संस्थेच्या 46व्या वर्धापन दिनानिमित्त प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे यांच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करून करण्यात आलं. यावेळी संस्थाध्यक्ष गोवळकर, सहसचिव धूमसर तसेच खजिनदार बैकर सर, नवभारत हायस्कूलचे प्राचार्य सुभाष सोनवलकर, उपप्राचार्य सकपाळ मॅडम, मुख्याध्यापक सोनावणे सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळेस उपस्थित होते. नवी दिल्ली येथे संपन्न झालेल्या 10व्या राष्ट्रीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनामध्ये न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी विद्यालयाचे विलास गुरव सर यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. सदर प्रदर्शनामध्ये मानसी महेंद्र शिंदे आणि विलास गुरव यांच्या संकल्पनेने बनवण्यात आलेल्या एमर्जन्सी एअर रिफिलर या मॉडेलची राष्ट्रीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनासाठी निवड करण्यात आली होती. तरी दिल्ली येथील राष्ट्रीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनामध्ये या मॉडेलने मोठं वर्चस्व निर्माण केलं. याचबरोबर जिल्हा परिषद रत्नागिरी आणि पंचायत समिती शिक्षण विभाग खेड आणि 15 गाव विभाग जनता माध्यमिक शिक्षण संस्था धामणंद संचलित यशवंत विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय धामणंद यांच्या संयुक्त विद्यमाने 51व्या खेड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात विलास गुरव सर यांचा विशेष असा सत्कार करण्यात आला. यावेळी स्मृती सूर्यकांत महाडिक आणि अक्षरा मंगेश कुळे यांनी सादर केलेल्या बहुउद्देशीय हातोडा प्रतिकृतीला चतुर्थ क्रमांक प्राप्त झाला असून त्यांचे आणि सदर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक यांच्यावरती देखील आता अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.